क्रिकेट म्हणजे फक्त एक खेळ नाही, ती आहे एक भावना. आणि या भावनेचा खरा साथीदार म्हणजे एक योग्य बॅट. बॅट निवडताना काही गोष्टी लक्षात ठेवणं फार महत्त्वाचं आहे. सुरुवात करूया हँडल साईजपासून. जर तुम्ही बॅट बॉडी जवळ धरत असाल तर शॉर्ट हँडल बॅट योग्य. होल्ड थोडा लांब असेल तर लाँग हँडल निवडा. बॅट हातात घेऊन प्लेइंग पोझिशनमध्ये ठेवा. तिचं वजन आणि बॅलन्स कसं वाटतंय ते तपासा. बॅटचं प्रोफाईल बघा, सरळ, स्पष्ट ग्रेन्स असाव्यात तर ती बॅट उच्च दर्जाची समजली जाते. अशा दर्जेदार बॅट्सची मोठी रेंज मिळते. ताहेरी हार्डवेअर, अमळनेर येथे. बिल्डिंग मटेरियलपासून स्पोर्ट्स गुड्सपर्यंत 40 वर्षांचा विश्वास. योग्य बॅट निवडा आणि तुमचा खेळ पुढच्या पातळीवर न्या. आजच भेट द्या ताहेरी हार्डवेअर, अमळनेर.